लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली विधानसभेचे काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा वाढदिवस 30 एप्रिल रोजी सामाजिक उपक्रमानं उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. हिंगोली विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर देखील पाहायला मिळाले.
माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्ण आणि नातेवाईकांना फळ वाटप करण्यात आले. तसेच विधानसभा मतदारसंघात सामाजिक उपक्रम घेण्यात आले. हिंगोली शहरातील त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देणाऱ्यांनी सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती. यावेळी संजय भैया देशमुख, मदन शेळके, कांतराव हराळ, द्वारकादास सारडा, जितू देशमुख, बालाजी गावंडे, गजानन डांगे, बालाजी गावळे, ॲडव्होकेट अजय देशमुख, पवन निकम, विशाल माने, नामदेवराव पवार, बाजीराव जुमडे, मदन डगोले, शिवाजी जगताप, अजित मगर, सतीश पाचपुते आदी मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांना भेटून शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मदन शेळके.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.